टुडे वी डिस्कस ऑन टॉपिक एवरेज नाउ सी द एग्जांपल्स द एवरेज ऑफ 24 28 27 23 डी एंड ई इज 29 व्हाट इज द एवरेज ऑफ डी एंड ई व्हाट इज द एवरेज ऑफ डी एंड ई नाउ वी राइट हियर दरेज ऑफ दिस सिक्स नंबर इज ट्वेंटी नाईन डेट इज वी राईट ट्वेंटी फोर प्लस ट्वेंटी एट प्लस ट्वेंटी सेवन प्लस ट्वेंटी थ्री प्लस डी प्लस सी डिवायडेड बाय सिक्स इज इक्वल टू ट्वेंटी वी एडिशन ऑफ डीस नंबर हंड्रेड एंड टू प्लस डी प्लस ई डिवायडेड बाय सिक्स इज इक्वल टू ट्वेंटी प्लस ईज इक्टी राईट सेम वन हंड्रेड एू प्लस डी प्लस इज इक्वल टू मल्टीप्लिकेशन ऑफ दिस टू ट्वेंटी सिक्स वन हंड्रेड एवढी फोर हियर प्लस सीज टू वन हंड्रेड एड सेवन्टी फोर मन हंड्रेड अँड टू दे प्लस टू सबस्ट्रेक्शन ऑफ स टू इज सेवंटी टू नाशन ऑफ डी प्लस ऑफ डी प्लस सेव्हनटी टू देव्हरेज ऑफ डी प्लस सी वय फायंड एव्हरेज ऑफ डी प्लस सी इज सम ऑफ डी प्लस सी डिव्हायडे टू डिव्हायडे सिक्स थर्टी सिक्स एवरेज ऑफ डी प्लस थर्टी सिक्स द्वेंटी थ्री ट्वेंटी सेवन ट्वेंटी एट्स ट्वेंटी टू सी एन डी इज ट्वेंटी एट देट इज दी प्लस डी हिअर एवढेज ऑफ दिस नंबर दॅट इज एडिशन ऑफ दिस नंबर डिवायडेड बाय सिक्स इज ट्वेंटी एट वय राईट हियर डिवायडेड बाय दिस नंबर सिक्स इज इक्वल टू ट्वेंटी एट हियर वय राईटिशन ऑफ दिस टू इज इक्वल टू फ्रैक्शन ऑफ दिस टू सेवेंटी नाउ हियर एवरेज ऑफ सी प्लस डी एवरेज ऑफ सी प्लस डी इज गोल्ड टू सी प्लस डी डिवाइडेड बाय टू सेवेंटी डिवाइडेड बाय टू दैट इज थर्टी फाइव देन एवरेज ऑफ सी प्लस डी सी प्लस डी इज थर्टी फाइव एवरेज ऑफ सी प्लस डी इज थर्टी फाइव नेक्स्ट एव्हरेज ऑफ ए बी सी डीज ट्वेंटी फाईव्ह इथ दी एन्ड सी सी रेन देज ऑफ बी एन बी नाव हेवेज ऑफ बी सी डीज ट्वेंटी फाईव्ह बी प्लस सी प्लस डी प्लस ई डिव्हायडे बय फोर इज इकल टू ट्वेंटी फाईव्ह नाव एडिशन ऑफ ज फोर इज हंड्रेड एडिशन ऑफ दिस फोर इज हंड्रेड नाव युअर एव्हरेज ऑफ बी प्लस सी ययर एवेज ऑफ बी प्लस सी इज गिवन इज इलेवन एव्हरेज ऑफ बी प्लस सी इज इलेव्हन देशन ऑफ बी प्लस सी इज इक्वल टू ट्वेंटी टू नाव युअर फाइंड डी प्लस ई पु व्हॅल्यू बी प्लस सी इन दिस इक्वेशन नाव वो इ राईट बी प्लस सी इज ट्वेंटी टू

सेवंटी एट डिवायडेड बाय टू दॅट इज थर्टी नाईन एव्हरेज ऑफ डी प्लस इज थर्टी नाईन युआर आन्सर इज थर्टी नाईन नेक्स्ट दॅव्हेज ऑफ थ्री फायव्ह टेन अँड एट सीज फाईव्ह द ॲव्हरेज ऑफ एट ट्वेल्व्ह फिफ्टीन एक्स अँड वय इज नाईन टेन्यू रिस्पेक्टिव्ह वॅल्यू ऑफ एक्स अँड वय आर हियर वय फाईंड द वेल्यू ऑफ एक्स हिअर द एव्हरेज ऑफ दीस फोर नंबर इज फाईव्ह नाव वय नाई नाव एडिशन ऑफ दीस टू एक्स इज इक्वल टू टू हियर एक्स वेल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू टू वाईन द व्हॅल्यू ऑफ वाय नाईन हियर एव्हरेज ऑफ एट ट्वेल्व ऑफ फिफ्टीन एक्स एड वाय इज नाईन इयर व्हॅल्यू ऑफ एक्स इज टू हियर व्हॅल्यू ऑफ एक्स इज टू फाइन द व्हॅल्यू ऑफ वाय विअर एव्हरेज ऑफ दीस नंबर नाव ट्वेल्व ना येस ट्वेल प्लस प्लस फिफ्टीन प्लस एक्स एक्स इज टू यर वॅल्यू ऑफ एक्स इज टू युअर राईट व्हॅल्यू ऑफ एक्स इज टू प्लस व्हाय डिवायडेड बाय टोटल नंबर आर वन टू थ्री फोर फायव हाफ ऑन फाईव्ह इज इक्वल टू नाईन वयर राईट इयर थर्टी सेवन प्लस वाय इज इक्वल टू फोर्टी फाईव्ह हियर वाय इज इक्वल टू फोर्टी फायव्ह मायनस थर्टी सेवन देय इज इक्वल टू एट देल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू टू वेल्यू ऑफ वाय इज एट वेल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू टू अँड वेल्यू ऑफ वायज इक्वल टू एट वेल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू टू वेल्यू ऑफ वाय इज एट एबीसीडीआर कॉन्सिक्यूटिव ऑर्ड नंबर्स देन फाइंड एवरेज ऑफ फाइंड देयर एवरेज देन फाइंड देयर एवरेज हियर एबीसीडी आर फाइव कॉन्सिक्यूटिव ऑर्ड नंबर्स देन फाइंड देअर एवरेज हियर फर्स्टली वील डिस्कस देअर आर फाइव कॉन्सिक्यूटिव ऑर्ड नंबर्स देन देर आर ओ नंबर वन थ्री फायव एंड अँड नाईन देर एवरेज इज बिकम मिडल इन मिडल देन देर एव्हरेज इज बिकम मिडल लक्षात ठेवा पाच सलग विषम संख्याचा अवधी कुठली असली तर मधली संख्या तिथे आपण लक्षात घेऊया ह्या पाचची बेरीज करूया सात तीन दहा करत हे वीस आणि पाच पंचवीस टोटल बेरीज किती आली पंचवीस आणि एकूण संख्या किती एक दोन तीन चार पाच पंचवीस भागेले पाच म्हणजे किती आलं पाच मग तुमचा ऍव्हरेज जर पाच संख्या असतील तर ते ॲव्हरेज कुठे येतं मध्ये येतं मिडलला येतं पाच संख्या असतील तर ते ॲव्हरेज कुठे येतं मिडलला जर पहिली संख्या एक असेल तर परतची संख्या काय होती एक आणि दोन म्हणजे तीन होती परत ह्या दोन मिळवली की पुढची संख्या काय होती पाच होती मग आपल्याला लक्षात ठेवायची की ऍव्हरेज जर पाच संख्या असतील तर ऍव्हरेज कुठे येतं तर मिडलला पाच अधिक एक दोन म्हणजे तिसरी संख्या तुमची ॲव्हरेज असतं मग हे आणि तिसरी संख्या ॲव्हरेज मग हे तुम्ही राईट कसं करणार रे लक्षात घ्या ए बी सी डी आर फाईव्ह कॉन्झिट्युटिव्ह ऑर्ड नंबर ए बी सी डी अँड ई हे पाच वॉर्ड नंबर आहेत मग त्यांचा ऍव्हरेज कुठे येणार रे सी येणार एव्हरेज कुठे येणार से सी येणार मधी येणार हे त्यांचं काय आलं रे पाच क्वांटिटेटिव्ह ऑर्ड नंबरचं ऍव्हरेज आलं मधी आता मला सांगा तुम्ही इथं एक असेल तर त्याच्या पुढची संख्या काय ती ह्या दोन मिळवलं जातं तीन परत ह्या संख्येत दोन मिळवलं जातं पाच येतं सेम से, ठीक आहे आता इथं आपल्याला सी ऑप्शन आहे का नाही मग हे सोडवताना लक्षात घ्यायचं जर पहिले कॉन्सिटेटिव्ह वॉर्ड नंबर ए असेल तर त्यात दोन मिळवले की पुढची विषम संख्या येते मग पुढची विषम संख्या किती आली रे ए प्लस दोन परत ह्यात दोन मिळवलं तर पुढची विषम संख्या येते ए प्लस चार व तुमची एव्हरेज काय आलं सी सी म्हणजेच ए प्लस फोर देन युअर एवरेज इज ए प्लस फोर युअर एवरेज इज ए प्लस फोर नेक्स्ट same year a b c d e f and g are seven consecutive odd numbers then find their average here there are seven odd numbers we write seven odd numbers a b c d e f and g then average their average is their middle then their average is becomes at the middle here there is average if आता लक्षात ठेवा विकेज हे टोटल नंबर किती आले सात मग सात अधिक एक दोन म्हणजे चार चौतीस अंख्या तुमचं काय असणार आहे ऍव्हरेज असणार आहे मग तुमचं ऍव्हरेज कुठं आलं इथं मिडल ला आलं बी मग एका डी उत्तर आहे का तर नाही मग ए प्लस फोर ए प्लस मध्ये दिलेलं आहे जर तुमचं मग सुरुवातीची वॉर्ड नंबर ए असेल तर पुढचा वॉर्ड नंबर म्हणजे ह्यात दोन मिळवले की पुढचा वॉर्ड नंबर भेटणार A plus 2, A plus 4, A plus 6, ए प्लस टू यात दोन मिळवले की पुढचा वॉर्ड नंबर भेटणार ए प्लस फोर यात दोन मिळवले की पुढचा वॉर्ड नंबर भेटणार ए प्लस सहा मग तुमचा डी म्हणजेच काय आहे रे ए प्लस सिक्स देन युअर एव्हरेज इज ए प्लस सिक्स युअर वर रेट ए प्लस सिक्स तुमचा ऍव्हरेज काय येणार ए प्लस सिक्स नेक्स्ट एव्हरेज ऑफ फोर पॉझिकेटिव्ह युव्ह नंबर इज ट्वेंटी सेव्हन देट इज द ग्रेटेस्ट नंबर लक्षात या फोर पॉझिकेटिव्ह वॉर्ड नंबरचं ऍव्हरेज किती केलंय सत्तावीस इथं फोर पॉझिकेटिव्ह वॉर्ड नंबर आहे त्याचं ऍव्हरेज किती केलंय सत्तावीस मग ते ॲव्हरेज कुठे येणार आहे इथं मध्ये येणार ऍव्हरेज कुठे येतं मध्ये येतं याच्या पुढची समज संख्या इव्हन नंबर विचारले तर सत्तावीसच्या पुढची इव्हन नंबर काय आला रे अठावीस अठ्ठावीसच्या पुढचे विमान नंबर तीस अठ्ठावीसच्या अलीकडची इव्हन नंबर सव्वीस म्हणजे अलीकडची इव्हन नंबर चोवीस तुमची ग्रेटेस्ट इव्हन नंबर कुठला आला रे थर्टी युअर ग्रेटेस्ट इव्हन नंबर इज थर्टी युअर ग्रेटेस्ट इव्हन नंबर इज थर्टी हेअर अॅव्हरेज इन बिकम्स मिडल टू नंबर्स एयर टू नंबर्स मिडल बिकम्स एवरेज तुमसे दोन नंबर्स सोडा कि इकड़े दोन नंबर सो एवरेज किडल लुढ़ी समझ संगड़ी तीस युअर ग्रेटेस्ट सम नंबर इज थर्टीन और नेक्स्ट दॉजिटिटिव यूर नंबर इज ट्वेंटी सेवन वॉट इज द ग्रेटेस्ट नंबर एट नंबर्स आर एक्स्यूटिव योर नंबर्स एट यूर नंबर्स टोटल नंबर्स आर एट वाइट एट नंबर्स वाइट यंबर्स देन योअर एवरेज इज बिकम एट मिडल मिडल ऑफ दीज नंबर हियर योअर एवरेज बिकम्स हियर देर आर हि फोर नंबर्स फोर नंबर देर आर एवरेज बिकम्स मिडल तुमचं ऍव्हरेज कुठे येणार आहे मध्ये येणार आहे मग ते किती आलं रे ऍव्हरेज सत्तावीस आलं मग सत्तावीसच्या पुढची इव्हन नंबर म्हणजे समसंख्या कुठली आली रे अठ्ठावीस त्याच्या पुढची तीस त्याच्या पुढची पस्तीस त्याच्या पुढची चौतीस सर्वात मोठी तुमची ग्रेटेस्ट सॉरी इवन नंबर इज थर्टी फोर ग्रेटेस्ट इवन नंबर इज थर्टी फोर युअर अँसर इज थर्टी फोर नेक्स्ट एवरेज ऑफ सेवन पॉन्सिकेटिव इज ट्वेंटीज ऑफ सेवन पॉजिकेटिवेंटी वॉट इज द ग्रेटेस्ट नंबर देआर नंबर दे आर आर सेवन नंबर युवर एवरेज बिकम देन युअर एवरेज बिकम युअर एवरेज इज ट्वेंटी एट ईर थ्री नंबर थ्री नंबर युअर एवरेज इज बिकम मिडलर ट्वेंटी एट और सॉरी इवन नंबर इज थर्टी आफ्टर थर्ट इवन नंबर इज थर्टी टू नाव युअर ग्रेटेस्ट नंबर इज थर्टी फोर ग्रेटेस्ट ऑर नंबर सॉरी युव्हर नंबर इज थर्टी फोर युअर ग्रेटेस्ट युवन नंबर इज थर्टी फोर नेक्स्ट What is the average of first 31 odd numbers? Now here find what is the average of first 31 first odd number. Here now we we'll write the, uh, formula of sum of even numbers, sum of odd numbers, sum of odd numbers, sum of first nth odd numbers. Your first we check, the sum of First n odd number, then formula is sum of first n odd number is n square. Your formula is n square. Your formula is n square. Then find sum of first n odd numbers. Find the sum of नाओ फाईंड द सम ऑफ फर्स्ट एन आठ नंबर देर युअर सम अँड टोटल नंबर आर यन देव्हरेज इज यन दॅट इज टोटल नंबर इज युअर एव्हरेज तुमच्या जर पहिल्या एकतीस विषम संख्येची सरासरी काढायची असेल तर विषम संख्येची त्याचं सूत्र काय येल स्केअर व त्या एस स्केअरला टोटल नंबर म्हणजे एन न भागल्या की तुमचा ऍव्हरेज येणार मग तुमचा एव्हरेज काय येणार आहे यन व सम ऑफ फर्स्ट 31 numbers is 31 your answer is thirty one or another way this is series this is series first 31 odd number first odd number is 1 3 5 last odd number is last odd number is to find last odd number first number then gap yeah, बिट्वीन दर्ड नंबर इज टू एंड रिमेनिंग टू टोटल म्हणजे थर्टी वन आठ नंबर फर्स्ट इज वन वन प्लस टू इन टू थर्टी सिक्स्टी वन सिक्स्टी टू डिव्हायडे बाय ऍडिशन ऑफ दीस टू सिक्स्टी वन प्लस वन इज सिक्स्टी टू डिव्हायडे बय टू डेट इज थर्टी वन देव्हरेज इज थर्टी वन Your average is thirty-one. Next, and the average of square of first.